आज सांगली शहर जिल्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने घरपट्टी करवाढीबाबत माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदन हे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील साहेब व सांगली शहर जिल्हा अध्यक्ष संजयजी बजाज साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माननीय नगरसेवक तथा शहर जिल्हा उपाध्यक्ष अभिजित भोसले, शहर जिल्हा उपाध्यक्ष तथा माननीय नगरसेवक हरिदास पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सेवादल तथा ग्राहक संरक्षण समितीचे शहर जिल्हाध्यक्ष महालिंग हेगडे, चंद्रकांत पडसलगीकर, मनसूर नाईक, अक्रम शेख, रतन कोरडे, संजय पावसकर तसेच नागरिक उपस्थित होते. यावेळी JP NEWS MARATHIशी आपल्या बोलक्या प्रतिक्रिया देताना.
कालची घरपट्टी अ, करवाढीच्या संदर्भातली पालकमंत्र्यांनी घेतलेली आढावा बैठक म्हणजे सांगली मिरज कुपवाड शहरातील नागरिकांच्या तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार आहे. त्यांनी दिलेली स्थगिती, एका बाजूला त- स्थगिती नावाचा शब्द वापरायचा आणि दुसऱ्या बाजूला आयुक्त म्हणतायत की घरपट्टीच्या संदर्भातल्या नोटिसा बजावणार, त्याच्याबद्दलच्या हरकती घेणार आणि सुनावणीसुद्धा त्याच्यावरती आम्ही घेणार. म्हणजे कागदोपत्री सगळा खेळ रंगवायचा आणि तोंडानं सांगायचं एक महिना आम्ही बिलं पाठवणार नाही. म्हणजे थोडक्यात कागदोपत्री नागरिकांचे हातपाय बांधून ठेवायचे आणि नागरिकांना त्या जुलमी करवाढीला समोर दाखल करून घेऊन त्यांना त्या ठिकाणी त्याचा जिजिया कर लादायचा आणि अ, एका बाजूला पालकमंत्र्यांनी म्हणायचं स्थगिती, म्हणजे फक्त आणि फक्त हे युती शासन आणि आपलं महानगरपालिका प्रशासन मिळून केवळ नागरिकांच्या तोंडाला पानं पुसायचा प्रकार करत आहे. एकूणच झालेली करवाढ दरवाढ ही संपूर्णपणे बेकायदेशीर आहे. या बाबतीतलं संपूर्ण ड्राफ्टिंग आम्ही आयुक्तांना सादर कालसुद्धा केलं होतं, आजसुद्धा त्यांना देतोय. आणि याबाबत आमची आयुक्तांच्याकडे मागणी असणार आहे की त्यांनी सगळ्या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेतील सामाजिक राजकीय संघटना, आजी माजी नगरसेवक आणि नागरिक यांना सामावून घेणारी आणि त्यांचं म्हणणं ऐकणारी एक व्यापक बैठक घ्यावी आणि त्या बैठकीनंतर नवं कर धोरण स्वीकारावं. कारण दोन हजार तीन चारचं जे कर धोरण आहे त्यामध्ये घेतलेले जे दरपत्रक आहे त्या दराला महासभेची मान्यता नाही आणि जे महासभेनं मान्य केलेलं नसलेलं दरपत्रक लागू करून बेकायदेशीररित्या वसूल करताय असं आमचं स्पष्ट मत आहे. त्यामुळे नवं कर धोरण घ्यावं, नवं दरपत्रक घ्यावं आणि हा जिजिया कर आत्ता रद्द करावा, दिलेल्या नोटिसा माग-, ब-, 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 मागे घ्याव्यात अशी आम्ही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं मागणी करतोय. आणि त्या ठिकाणी आम्ही त्यांचा निषेध म्हणून प्रशासनाचा या ठिकाणी जी बिलांची होळी केली आहे घरपट्टी मागणी नोटिसांची, आणि हे जर मागे घेतलं नाही तर याच्यावरती कायदेशीर असेल, रस्त्यावरती असेल किंवा अन्य कोणत्याही प्रकार असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष, जयंत पाटील साहेब आणि संजय बजाज साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली आक्रमक भूमिका घेऊन काम करेल. आम्ही कमी पडणार नाही, नागरिकांच्या बाजूने ठामपणे उभे राहू. आणि शिवाय आम्ही घरपट्टी दरवाढ कृती समिती म्हणून सर्व नागरिकांच्या भूमिका समजावून या ठिकाणी आंदोलनात कार्यरत राहू असा विश्वास आम्ही तुम्हाला देतो आणि रद्द दरवाढ रद्द करण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्या बाजूवर काम करू.